या आपण तुला आता कळत नाही ते तुला पुढे कळेल या शीर्षक उपदेशासह परमेश्वराच्या पवित्र इच्छेचा अभ्यास करण्यासाठी काही वेळ घेऊया सुमारे दोन हजार वर्षांपूर्वी येशूने पाय धुण्याच्या विधी दरम्यान प्रेषितांना हे वचन दिले होते मी करीतो ते तुला आता कळत नाही ते तुला पुढे कळेल की मी असे का करत आहे सर्व लोकांनो तुम्हाला माहीत आहे का की विश्वासाच्या मार्गामध्ये यापैकी किती गोष्टी घडतात परमेश्वराने अब्राहमाला आपला एकुलता एक पुत्र इसहाक याचे होमार्पण करण्याची आणि नोहाला तारू बांधण्याची आज्ञा का दिली ज्यावेळी परमेश्वराने आपल्याला वचन दिले होते त्यावेळी पुष्कळ गोष्टी होत्या ज्यांच्याबद्दल आपल्याला हे माहित नव्हते की आपण असे का केले पाहिजे पण तो क्षण येत नाही का जेव्हा आपण समजू शकतो की परमेश्वराने असे का केले या युगामध्ये जेव्हा परमेश्वराने म्हटले या गोष्टी करा पण त्या करू नका तेव्हा आपण परमेश्वराच्या इच्छेला ओळखत नाही आणि विचार करतो मला हे करायचे आहे पण परमेश्वर मला असे ना करण्यास का सांगतात किंवा मला ते करायचे नाही पण परमेश्वर मला असे करण्यास का सांगतात मात्र काही काळानंतर परमेश्वर आपल्याला सर्व काही समजू देतील जेव्हा आपण बायबलच्या सहासष्ट पुस्तकांमधील इतिहास पाहतो तेव्हा अनेक वेळा असे घडले होते जेव्हा परमेश्वराने इस्रायल लोकांना यरिहो शहराला बाजूने सात वेळा प्रदक्षिणा घालण्यास सांगितले तेव्हा त्यांनी विचार केला आपण फक्त प्रदक्षिणा घालून याला जिंकू शकतो का मात्र त्यानंतर काय झाले परमेश्वराने त्यांना परिणाम दाखवले नाहीत का तसेच जेव्हा दिदोनाच्या बत्तीस हजार पुरुषांची संख्या कमी करून फक्त तीनशे योद्धे केली गेली तेव्हा त्यावेळी त्यांना परमेश्वराची इच्छा समजली नाही आपण अशा प्रकारे संख्या का कमी केली पाहिजे त्यांच्या दृष्टिकोनातून संख्येला वाढवणे देखील पुरेसे नसेल पण परमेश्वराने त्यांना संख्या कमी करण्यास सांगितले त्यावेळी त्यांना याचे कारण माहीत नव्हते मात्र त्यानंतर परमेश्वराने फार कमी संख्येने इस्रायलच्या सैन्याचे नेतृत्व केले आणि मोठा विजय मिळवला परमेश्वराने त्यांच्या शत्रूच्या एक लाख पस्तीस हजार सैनिकांचा एकाच वेळी पराभव केला असा इतिहास आपल्याला दाखवितो की तुला आता कळत नाही ते तुला पुढे कळेल जसजसे आपण विश्वासाच्या मार्गावर चालतो प्रत्येक प्रक्रियेदरम्यान आपल्याला अडथळे वेदना आणि इतर अनेक गोष्टींचा सामना करावा लागू शकतो ज्यांना आपण टाळू इच्छितो मात्र या गोष्टींना टाळल्यामुळे त्या सोडवल्या जाऊ शकत नाही ही की एक प्रक्रिया आहे ज्यातून आपल्याला गेले पाहिजे आपण हे नेहमी लक्षात ठेवले पाहिजे की जेव्हा परमेश्वर आपल्याला अशा गोष्टी देतात शेवटी आपल्याला आशीर्वाद देण्याची परमेश्वराची इच्छा त्यात सामावलेली असते या आपण योहान अध्याय तेरा वचन सात वर एक दृष्टी टाकूया अध्याय तेरा वचन सात मध्ये असे म्हटले आहे येशूने त्याला उत्तर दिले मी करतो ते तुला आता कळत नाही ते तुला पुढे कळेल येथे येशू पाय धुण्याच्या दरम्यान पेत्राचे पाय धुण्याचा प्रयत्न करत होते त्यावेळी पेत्राने म्हटले तुम्ही आमच्यासाठी हे कसे करू शकता हे काम सेवक करता जेव्हा पेत्राने नकार दिला तेव्हा येशूने म्हटले मी काम तुला धुतले नाही तर माझ्याबरोबर तुला वाटा नाही मग त्यांनी म्हटले मी करीतो ते तुला आता कळत नाही पण नंतर जेव्हा तो दिवस येईल तेव्हा तुला हे कळेल या युगामध्ये आपण स्वर्गीय पिता आणि स्वर्गीय माता यांच्याकडून विविध प्रकारचे मार्गदर्शन प्राप्त करतो जसे की तुम्ही त्यांचे मार्गदर्शन प्राप्त करता म्हणून तुम्ही सातत विचार करू शकता मला वाटते की हा मार्ग उत्तम असेल जरी आपण आता हे समजत नाहीत की परमेश्वर आपल्याला काय सांगतात पण नंतर आपल्याला ती सर्व कारणे समजतील की परमेश्वराने आपल्याला असे करण्यासाठी का सांगतात अशा प्रकारे ज्या लोकांना जाणीव झाली आहे ते नेहमी जेथे कोठे कोकरा जातो तेथे कोकऱ्याचे पालन करून आज्ञाधारकपणे चालतात